तालुक्यातील हुतात्मा बाबू गेनू जलाशयात म्हणजेच डिंबे धरणात झिरो पॉईंट बेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. धरणसाठ्यातील पाण्याची पातळी झपाट्याने कमी होत असून पाऊस जर वेळेवर आला नाही तर तीव्र पाणी टंचाईस सामोरे जावे लागेल अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत. शिरूर, आंबेगाव, जुन्नर तालुक्यासह नगर जिल्ह्यातील पारनेर, श्रीगोंदा तालुक्यांना वरदान ठरलेले डिंबे धरणामध्ये झिरो पॉईंट बेचाळीस टक्के पाणीसाठा झाल्याने आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी गावात व वाड्या वस्त्यावर तीव्र पाणी टंचाई समस्या निर्माण झाली आहे. येथील नागरिकांना घोटभर पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागातील काही गावांमध्ये थोड्याफार प्रमाणात पाऊस झाला आहे, मात्र आदिवासी भागात अद्यापही पावसाने हजेरी लावली नाही. त्यामुळे पुढील काही दिवसात पाऊस न झाल्यास आदिवासी गावांसह घोडनदी किनारी असलेल्या गावांना शेती पिकांना पाण्याचा तुटवडा जाणवणार आहे. जुन्नर तालुक्यातील माणिकडोह, वडज, पिंपळजो पिंपळगाव जोगे, येडगाव व आंबेगाव तालुक्यातील डिंबे धरण अशी पाच धरणे मिळून कुकडी प्रकल्प तयार झाला आहे. या प्रकल्पातील डिंबे धरणाचा टीएमसी पाणीसाठा असल्याने हे सर्वात मोठे धरण आहे. या धरणाच्या लाभ क्षेत्रातील सात हजार चारशे अठ्ठेचाळीस हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आहे. मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी धरणातील पाणीसाठा लवकरच कमी झाल्याने धरणावर अवलंबून असलेल्या गावांनी चिंता व्यक्त केली आहे. पुढील काही दिवसात धरण क्षेत्र परिसरात पाऊस होईल अशा आशाही शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.